हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जावो. हा आपला वैभवलक्ष्मी व्रताचा सहावा शुक्रवार आहे. तर बघता बघता व्रत आपले कंप्लीट व्हायला आलेत. असो, तर आता व्रताची मांडणी जरा वेगळ्या पद्धतीने दाखवते. पहिलं सर्वात पहिलं स्वस्तिक काढायला, तेव्हा हळदी कुंकू अक्षता वाहून घेतल्या. दरप्रमाणे मी तुम्हाला दर टायमाला सांगते, कोणतीही सेवा सुरू करायच्या आधी स्वस्तिक हे शुभ मानलं जातं, म्हणून ते काढायचं. त्यानंतर एक छोटासा पाट घेतला. त्या पाटावरती लाल कलरचं जे आपला कापड असतो, जो ब्लाऊज पीस असेल ब्लाऊज पीस ठेवा, जो कोणताही असेल आणि तुमच्याकडे स्पेशल वेगळा असेल तर तो ठेवा. तर अशा प्रकारे मी लाल कलरचा जो माझ्याकडे देवाचा कपडा आहे तो अंथरूण वगैरे व्यवस्थित घेतला. त्यानंतर लगेच रांगोळी काढायला घेतली, कारण की रांगोळी काढली म्हणजे बऱ्यापैकी उरकलं आणि शॉर्टकटच मारते, कारण की घरात स्वयंपाक वगैरे करायचा होता आणि कांदा लसूण वर्ज्य जेवण आहे. तुम्हीही वैभवलक्ष्मीचे व्रत कोणीही करत असेल, मला माहिती आहे आत्ता खूप लोक व्हिडिओ बघतायत. आत्तापर्यंतचे जेवढे मी व्हिडिओ बघते, मी जेवढे पोस्ट केले ते म्हणजे सगळ्यांनी चांगलाच रिक् रिस्पॉन्स दिला आहे. तर मी ह्याच बोलते, कांदा लसूण वर्ज्य करा प्लीज. त्या दिवशी ब्रह्मचर्य पाळा, कोणाच्या घरातलं खाऊ नका. अकरा गुरुवार सॉरी शुक्रवार होईसपर्यंत प्लीज कोणाच्याही घरातलं खाऊ नका, कारण की जितकं तुम्ही कराल तितकं तुमच्यासाठीच चांगलं आणि आपल्या मनाला एक समाधान वाटतं ते वेगळंच असतं. त्यामुळे मी तर नक्कीच बोलेल की अकरा शुक्रवार किंवा एकवीस शुक्रवार, ज्याला जितका मोठा संकल्प करायचे तितका करा. आणि मी एक खरंच सांगते, लक्ष्मी माता आपल्या घरी येतेच येते. माझा स्वतःचा अनुभव आहे. कसं आहे, अनुभवाशिवाय कोण बोलत नाही तशा प्रकारे. आणि बघता बघता रांगोळी काढून घेतली. सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की श्रद्धेने आणि विश्वासाने करा, जेणेकरून तुम्हाला त्याचं लवकरात लवकर फलप्राप्ती होईल. पुढे पण तशीच रांगोळी काढून घेतली, कारण की रांगोळी काढली तरी समर्थ थोड्या टायमाने ती पुसतोच. मी म्हटलं की चला स्वयंपाक वगैरे पण सगळं आहे, कुंकुमार्जन करायचं होतं श्रीयंत्रावरती, म्हणून म्हटलं असं केलं तरी चालेल. आणि खरंच इझी आणि खूप छान सुरेख दिसते ही रांगोळी अशा प्रकारे. आणि सर्वात पहिलं आपली जी आपण जिथे कळस स्थापन करणार आहे तिथे मी अक्षदा टाकून घेतल्या, म्हणजे ठेवल्या तिथे. अक्षदा ठेवल्यानंतर माझ्याकडे जी खाऊची पानं होती ती दोन दोन घेतली मी आणि ती तिथे मांडली.
पहिल्या दोन पानं आहेत ती आपल्या विघ्नहर्ताला आहे, म्हणजे गणपती बाप्पाला. दुसरे आहे ते महालक्ष्मी आईला. तुमच्याकडे नसेल कोणतंही दैवत तर तुम्ही तिथे सुपारी ठेवली तरी चालेल. तिसरं पान आहे ते तुमच्या कुलस्वामिनी किंवा कुलदैवत कुठलंही तुम्ही फोटो सॉरी फोटो किंवा मूर्ती किंवा सुपारी ठेवू शकतात तिसऱ्या पानावरती. किंवा तुम्हाला तिथेही नसेल ठेवायचं तर तुम्ही पाटीही मांडू शकता. अशा प्रकारे सर्वात प्रथम मी विघ्नहर्तांना ठेवलं आणि त्यानंतर आपली महालक्ष्मी आईच्या माझ्याकडे फोटो पण आहे, मूर्ती पण आहे. मी दोन्हीही मांडते. तुमच्याकडे दोन्ही असतील तर दोन्हीही मांडू शकता तुम्ही. तर महालक्ष्मी आईची मूर्ती ठेवली. त्यानंतर माझ्याकडे माझे कुलस्वामिनी व कुलदैवत यांची दोघांचीही मूर्ती आहे, फोटोज पण आहेत. पण मी सुपारी ठेवली कारण की फोटो पण मोठा आहे आणि मूर्ती छोटी आहे. पण म्हटलं असो सुपारी ठेवली तरी चालतं. तशा प्रकारे मी सुपारी ठेवली आणि त्यानंतर कळश घेतला. आपला कळश पाण्याने भरून घेतलेला आणि तो त्यात हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या, एक रुपयाचं नाणं घेतलं, सुपारी टाकली. आपण कोणताही कळश स्थापना करतावेळी घरातही आपण कधी कधी कुलस्वामीचा कळश स्थापना करतो तेव्हाही त्याच्या हळद कुंकू अक्षदा वाहूनच त्याच्यात एक रुपयाचा नाणं आणि सुपारी टाकल्या जाते. आणि गणपतीला आपल्या म्हणजे विघ्नहर्तांना आणि महालक्ष्मी आईला मी हळदी कुंकू लावून घेतलं. आणि जे आपण सुपारी ठेवले मी माझे कुलस्वामिनी व कुलदेवताच्या नावाने ठेवले, तुम्हीही तेच करा. ते त्यांनाही हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्या. त्यानंतर जो कळश घेतला आहे त्याला आपल्याला हळदी आणि कुंकवाच्या पाच रेषा मारायच्या आहेत, हे मी तुम्हाला दर टायमालाच सांगते. तर पहिलं मी कुंकवानी रेष मारून घेतली, त्यानंतर हळदीने मारून घेतली आणि पुन्हा कुंकवाने मारून घेतली, असं केलं. आणि ह्या तीन रेषा झाल्या, मग पुन्हा एकदा हळदीची मारून घेतली. कॅमेरा कॅमेरा हातात असल्यामुळे कळत नाही नक्की कुठून हे शूट करतोय वगैरे असो. आणि त्याच्यानंतर जो आपला जो कळश आहे तो मी आपला जी मांडणी केली ते ज्या अक्षदा ठेवल्या त्या अक्षदावरती मी कळश ठेवला. आणि त्यानंतर स्वस्तिक काढायचा होता, कुंकवाचा स्वस्तिक फ्रंट म्हणजे समोर आहे, फ्रंट बोलतात तिथे पहिले स्वस्तिक काढून घ्यायचं कुंकू आणि कुंकू जरा ओलं वगैरे करून घ्यायचं जेणेकरून चांगलं उठाव दिसतं आणि बघायलाही आपल्याला छान वाटतं. तर पहिलं मी अखंड स्वस्तिक काढून घेतलं, ह्याला अखंड स्वस्तिक म्हणतात.
त्यानंतर ही खाऊची पानं आहेत, त्याला नागिनीची पण पानं बोलतात आणि ती घेतली, ती पाच मांडून घेतली. पाण्याच्या जो आपला कळश घेतला त्या कळशाच्या चारी म्हणजे पूर्ण असं बाजूनी पाची बाजूनी असं एकदम व्यवस्थित लावून घ्यायचं. माझ्या एका हातामध्ये मोबाईल होता, त्यामुळे मला व्यवस्थित लावता आली नाही. मग मी जरा मोबाईल खाली ठेवला आणि जेणेकरून व्यवस्थित लावता येईल, कारण की मला सिरियसली मांडणी व्यवस्थित दिसायला आणि बघायला पण आवडते. वाटी घेतली, त्या वाटीमध्ये चमकी होती माझ्याकडे सोन्याची, ती धुवून वगैरे स्वच्छ करून घेतली आणि ती वाटीमध्ये टाकली. तुम्ही एक रुपयाचं नाणं टाकू शकता किंवा तुमच्याकडे सोन्याची वस्तू काय अजून असेल ती तुम्ही ठेवू शकता किंवा चांदीची वस्तू असेल ती तुम्ही ठेवू शकता. सहजासहज मी म्हणेन सोन्याची वस्तू ठेवता येईल, विचार करा, कारण की आपल्या घरात शंभर जण येत असतात, आपलं कोणा मिसअंडरस्टँडिंग नको व्हायला, म्हणजे होय होईल तितकं जसं तुम्हाला जमेल तसं करा. लाल रंगाचं फूल वावा वाहा आणि महालक्ष्मी आईचा माझ्याकडे फोटो होता, त्याला मी कुंकू लावून घेतलं, हळद लावून घेतली. किती सुरेख बसलं, माझं मनच भरून गेलं. किती मस्त कुंकवाचं आणि हळदीचं बोलतात ना तो टिला लावला गेला. खूप माझं मन एकदम असं छान वाटलं, प्रसन्न वाटलं. त्यानंतर मंगळसूत्र लावून लावून म्हणजे घालून घेतलं. त्यानंतर माझ्याकडं हा जो गजरा आहे तो मी लावून घेतला. वैभवलक्ष्मीचं पुस्तक होतं ते पहिले ठेवून घेतलं. अशा प्रकारे आज मी व्यवस्थितरित्या तुम्हाला सगळी मांडणी दाखवते असो. आणि त्यानंतर श्रीयंत्र श्रीयंत्र मी स्वच्छ धुवून वगैरे घेतलं आणि जरा पुसून साईडला ठेवलं, कारण की जेव्हा आपण कुंकुमार्जन करतो तर ते छोटे छोटे टोकं आहेत त्याच्यात ते अडकू नये आणि चिक चिपटून राहू नये म्हणून मी श्रीयंत्र चांगलं स्वच्छ धुवून वगैरे साईडला ठेवलं सुकण्यासाठी वगैरे. एक प्लेट घेतली, त्याच्यावर श्रीयंत्र ठेवलं, कारण की आपल्याला कुंकुमार्जन करायचे. कुंकुमार्जन करायचे म्हटल्यानंतर आपल्याला प्लेट पाहिजे म्हणून प्लेट ठेवली. त्यानंतर आपले गजलक्ष्मी माझ्याकडे दोन आहेत त्या ठेवल्या. त्यानंतर हे माझ्याकडे एक छोटंसं मडकं आहे, त्यात मी धने भरून त्यात मॅग्नेट ठेवलेलं आहे, ते ठेवलेलं आहे. त्यानंतर मी दूध एक ग्लास ठेवते. दूध पण मा आपल्या जी वैभवलक्ष्मी आहे किंवा महालक्ष्मी आहे तिला अतिप्रिय असतं. एका वाटीत गूळ आणि खोबऱ्याची वाटी घेऊन त्यात गूळ ठेवलेला आहे. हे सगळं खूप अतिप्रिय माता लक्ष्मीला असतं म्हणून करा. मी पण तुम्हाला म्हणेन सगळं सोपं आहे करायला, पण मी तुम्हाला दर टायमाला सगळी सोपीच मांडणी दाखवते. आणि हळदी कुंकवाचा करंडा आहे तोही ठेवा, तिथेच ठेवायचा असतो. माझ्याकडे कमलागट्टाची माल होती, तीही मी श्रीयंत्राच्या बाजूला ठेवली. खीर घेतली, खीर ठेवली. खडी साखर ही प्रिय आणि त्या दिवशी चांदीच्या दिव्यामध्ये तुपा तूप टाकूनच दिवा लावायचा असतो किंवा तुमच्याकडे चांदीचा दिवा नसेल तर तुम्ही कुठलाही दिवा घेतला तरी चालेल, पण शक्यता चांदीचाच दिवा पाहिजे. त्यानंतर त्या तुपा तुपानीच तो दिवा लावायचा आहे, प्रज्वलित करायचे. आणि मी एक समई होती ती समईही ठेवली. समई तुमची इच्छा असेल तर तुम्ही ठेवू शकता, कारण तुम्ही तुपाचा दिवा लावलेला आहे, पण मी समई लावली आज असो. त्यानंतर धूप आहे ते लावून घेतलं. त्यानंतर धूप एकदम आपल्या जे आपली पूजा मांडणी झाली, जी महालक्ष्मी आपण आई वैभवलक्ष्मी आई मांडली त्याच्याभोवती वगैरे फिरवून घेतलं छानपैकी. आणि मनातल्या मनात जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी, जय वैभवलक्ष्मी माता असा जप करू लागले. जसं तुम्हाला नाव घेता येईल तसं घ्या. फक्त कोणतीही देवी किंवा कोणतेही देव श्रद्धेचे भुकेले आहेत. बाकी तुम्ही काय मांडताय काय करताय ह्याला महत्त्व नसतं. तुम्ही नामस्मरण किती करताय ते महत्त्वाचं आहे. आणि अशा प्रकारे दीप प्रज्वलित वगैरे करून घेतला. हळदी कुंकू मी स्वतःलाही पुन्हा एकदा लावून घेतलं. पूजा मांडणी करायच्या आधी सर्वात प्रथम ज्यांनी त्यांनी हळदी कुंकवाची बोटं आपले स्वतःला पहिली लावून घ्यायची आणि मग मांडणीला सुरुवात करायची असते. घंटानाद केला. सेवा सुरू करायच्या आधी घंटानाद ही झालाच पाहिजे. आणि वरती श्रीसूक्त टी व्हीवर लावलेलं. स्वामींची ही सेवा झालेली आहे. आता मला कुंकुमार्जन करायचं होतं. मी कुंकुमार्जन करायसाठी मी श्रीसूक्त टी व्हीवर लावून आपल्या श्रीसूक्त करते, जेणेकरून पुस्तक बघू का कुंकुमार्जन करून असं होण्यापेक्षा असं करते. आणि वैभवलक्ष्मी मातेचं पुस्तक वाचायला सुरुवात केलं. पहिलं मी श्रीयंत्रावरती कुंकुमार्जन करून घेतलं. कुंकुमार्जन कसं करायचं मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. नैवेद्य भाकरी, खीर, बटाट्याची भाजी आणि फेनी पापड तळली, अशा प्रकारे नैवेद्य दाखवला. आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि समर्थ इथे उभाच राहिले, पापड दिसला का? बाकी चला पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच भेटूया. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.